हाय हॅलो फ्रेंड्स, मी Trupti Paradkar. आजकालच्या बैठ्या जीवनशैलीमुळे सतत खुर्चीवर बसणं, शारीरिक हालचाल खूप मर्यादित प्रमाणात करणं यामुळे पाठीला बाक येणं, फ्रोझन Shoulder यासारख्या समस्या जाणवतात. अनेकांना तर स्वतःचा हात देखील वर करता येत नाही. यासाठीच मी तुम्हाला आज अशी सोपी 5 योगासनं किंवा स्ट्रेचिंगचे प्रकार सांगणार आहे ज्यामुळे पाठ आणि खांद्याला खूप चांगला व्यायाम मिळेल.
मर्यादित हालचालीमुळे मान आणि खांद्यावर चुकीचा ताण येतो. हा ताण घालवण्याचा सर्वात सोपा प्रकार म्हणजे पश्चिम नमस्कार करणं. यामुळे तुमच्या हाताची मनगटं, तळहात यावर योग्य ताण येतो. खांदे मोकळे होण्यास मदत होते. हे आसन तुम्ही बसून किंवा उभं राहून देखील करू शकता. पश्चिम नमस्कार करण्यासाठी मान उंच करून ताणून घ्या. दोन्ही हात बाजूच्या दिशेने पसरवा. कोपर व हाताचे पंजे मागे वळवत हाताची बोटं एकमेकांना जोडून नमस्कार करा. हाताची बोटं वरच्या दिशेला ठेवा. हातावर येणारा ताण पुरेसा असेल तर हात पाठीच्या मध्यभागी ठेवत छाती मोकळी करत संथ श्वसन चालू ठेवा आणि मान रिलॅक्स असू द्या. जर तुम्हाला नमस्कार करता येत नसेल तर एका हाताने दुसऱ्या हाताचं मनगट पकडा आणि हेच आसन पुन्हा दुसऱ्यांदा हात बदलून करा. दिवसभरात कमीत कमी 15 ते 20 सेकंद तुम्ही हा स्ट्रेचिंगचा प्रकार नक्की करू शकता. हाताचं गरुडासन केल्याने तुमच्या खांद्यावरचा चुकीचा ताण सहज दूर होतो. हे आसन देखील तुम्ही बसून किंवा उभं राहून करू शकता. दोन्ही हात दोन्ही बाजूला पसरवा. उजव्या दंडाच्या मागच्या बाजूने डावा दंड वळवून घेत दोन्ही तळहात एकमेकांना स्पर्श होतील असे ठेवा. खांदे ताणून घ्या. दोन्ही कोपरं वर उचला. 30 ते 40 सेकंद आसन स्थितीमध्ये स्थिर राहण्याचा प्रयत्न करा. हात बदलून पुन्हा दुसरं आवर्तन करा. दोन्ही बाजूने आसन करून झाल्यावर दोन्ही हात बाजूला पसरून स्वतः स्वतःला मिठी मारल्याप्रमाणे करत हाताची घडी छातीवर घाला. हाताच्या बोटांनी पाठीच्या कण्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. आर्म रोटेशन, याला स्कंद बाहुमूल शक्ती विकासक किंवा हाताचं रोटेशन असंही म्हणतात. हा देखील खांदे, पाठीसाठी अतिशय उत्तम असा स्ट्रेचिंगचा प्रकार आहे. यासाठी खांद्यावर हात ठेवून क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं 10-10 वेळा हाताचे खांद्यातून रोटेशन करा, ज्यामुळे खांद्याचे स्नायू लवचिक आणि मजबूत होण्यास मदत होईल. याला म्हणतात हाताचा टी करणे. यासाठी ताडासनामध्ये उभे राहा.
खांदे ताणून घेत दोन्ही हात बाहेरच्या दिशेने पसरवा, ज्यामुळे तुमच्या शरीराचा आकार इंग्रजी अक्षरामधल्या टी सारखा दिसेल. या स्थितीत हात कोपऱ्यात वाकून वरच्या दिशेने असे ठेवा, ज्यामुळे हाताची स्थिती इंग्रजीतील डब्ल्यू या अक्षराप्रमाणे होईल. छाती वर उचला व दीर्घ श्वसन करा. या आसनामध्ये देखील कमीत कमी 15 ते 20 सेकंद आणि जास्तीत जास्त 1 मिनिट स्थिर राहण्याचा प्रयत्न करा.
या सर्व स्ट्रेचिंगच्या प्रकारामुळे खांदे आणि पाठीचे स्नायू बळकट होतात. खांद्यावरती आलेला चुकीचा ताण आणि ताठरपणा कमी होण्यास मदत होते. पण त्यासाठी दिवसभरात कमीत कमी दोनदा 15 मिनिटं तरी तुम्ही ही स्ट्रेचिंगचे प्रकार करायला पाहिजेत. तेव्हा दिवसभराच्या ताणतणावातून दूर व्हा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. याचप्रमाणे योगाविषयी जर आणखी एखादा विषय तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत बाय.